फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री संजय दराडे हे आज सिंधुदुर्ग दौऱ्यावरती आहेत. आय जी दराडे आपल्या दौऱ्यादरम्यान सावंतवाडी आणि कणकवली पोलीस ठाण्याला व्हिजिट देणार असून पाहणी करणार आहेत. दस्तूरखुद्द आय जी साहेब व्हिजिट करणार म्हटल्यानंतर कणकवली पोलीस ठाण्याची इमारत आणि इमारतीलगतचा परिसर जणू लगीन घर असल्याप्रमाणे सजला आहे. कणकवली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी व त्यांच्या सहकाऱ्यांनी कणकवली पोलीस ठाणे इमारत आणि परिसराचं रुपडंच पालटून लावलं आहे. कणकवली पोलीस ठाण्याच्या नवीन आणि जुन्या इमारतीला अंतर्बाह्य आकर्षक रंगकाम करण्यात आलं आहे. पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीसमोर पेव्हर ब्लॉक बसवण्यात आले आहेत. लगतच शोभिवंत फुलझाडे लावून सजावट करण्यात आली आहे. पोलीस ठाणे अंमलदार कक्षामध्ये अभ्यागतांसाठी नवीन बैठक व्यवस्था लावण्यात आली असून बेसिन, सांगा मी कसा दिसतो असे आपले रुपडे दाखवणारा मोठा आरसा आदी सुविधा पोलीस स्टेशनला नवीन लुक देत आहेत.
अत्यंत महत्त्वाचे म्हणजे नवीन इमारतीच्या भिंतींवर कोकण आणि विशेषतः मालवणी संस्कृती दर्शविणारी रंगवलेली तैलचित्रे तर नेत्रसुखद अशी आहेत. पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या संकल्पनेनुसार चित्रकार अमोल जाधव यांनी साकारलेली कुणकेश्वर मंदिर, कोकणची लोककला दशावतारमधील राजाचे मुखचित्र, पारंपरिक मासेमारी, छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवण येथे अरबी समुद्रात उभारलेला एकमेव जलदुर्ग शिवलंका किल्ले सिंधुदुर्ग आणि खास कोकणी बाज असलेले हिरवाईने नटलेल्या परिसरात माडांच्या छायेतील कौलारू घर ही भित्तिचित्रे अत्यंत आकर्षक आणि मनोवेधक झाली आहेत. एकंदरीत आय जींच्या व्हिजिटसाठी कणकवली पोलीस ठाणे सज्ज झाल्याचे दिसून येत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.